पवारांनी लई हुशारीने ठाकरेंना चुना लावला. म्हणजे डायरेक्ट सुप्रिया सुळेंपासून रोहित पवारांची भाषाच बदलली. दोघंही एकमेकांसोबत येण्याची भाषा करू लागले. म्हणजे अजित पवारही आणि शरद पवारही ते विसरून गेले की आपला पक्ष आणि चिन्ह काढून घेतलेला आहे. ते विसरून गेले की आपण उभा केलेले 40 आमदार अजित पवारांनी फोडले. ते विसरून गेले की लोकसभा असो किंवा विधानसभा असो, आपल्या पराभवाला कारण अजित पवार आहेत. ते विसरून गेले की पवारांनी पेरलेलं 50 वर्षांचं राजकारण त्यांच्याच सख्ख्या पुतण्यानं उद्ध्वस्त केलं. ते विसरून गेले की हे शरद पवार आहेत आणि शरद पवार कधीही आपल्यासोबत दगाफटका करणाऱ्या व्यक्तीला माफी देत नाहीत. नेमकं घडलंय का? सुप्रिया सुळेंना प्रश्न करण्यात आला की जर शरद पवार आणि अजित पवार एकत्र यायचं मत व्यक्त करत असाल तर तुमची त्यावर काय प्रतिक्रिया? सुप्रिया सुळे म्हणाल्यात की मी सुरुवातीपासूनच जे दादा आणि माझे वडील सांगतील तेच ऐकत आले, आत्ताही त्यांच्या हामध्येच माझे हा असेल. सुप्रिया सुळेंनी हे स्टेटमेंट करून सगळं काही छिन्न विछिन्न केलं. मुळात सुप्रिया सुळेच होत्या ज्यांनी सांगितलं की या आमदारांना शरद पवारांनी काय दिलं नव्हतं. खबरदार जर तुम्ही माझ्या बापाचं नाव घ्याल तर, खबरदार जर तुम्ही शरद पवारांवरती बोट ठेवाल तर, आणि खबरदार जर शरद पवार किंवा माझ्यापर्यंत याल तर. हे सगळं केल्यानंतर आज सुप्रिया सुळे म्हणतात की जे अजित पवार आणि शरद पवार म्हणतील ते सगळं मान्य असेल. याचा अर्थ सांगतोय की एकदम व्यवस्थितपणे ठाकरेंना चुना लावण्यात आला. उद्धव ठाकरे यांनी 2022 पासून एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केल्यापासून ते आजपर्यंत पुन्हा एकनाथ शिंदेंसोबत जुळवून घेण्याची भाषा केली नाही. एवढेच काय तर त्यांच्यासोबत गेलेले आमदारांना सुद्धा परत वापसीसाठी कुठलीही हाक दिली नाही. अर्थात ठाकरे म्हणजे स्वाभिमानी व्यक्ती, पण राजकारण करताना स्वाभिमान अभिमान बाजूला ठेवायचा असतो आणि राजकीय अर्थ राजकारणातील बेरीज महत्त्वाची ठरवायची असते. हा फॉर्म्युला होता शरद पवारांचा आणि याचाच विरुद्ध फॉर्म्युला होता उद्धव ठाकरेंचा. आजच्या घडीला, कोणत्याही घडीला म्हणजे काही दिवसात, काही तासात, काही महिन्यांमध्येच तुम्हाला शरद पवार आणि अजित पवार एकत्र दिसतील. खाली 15 दिवसांमध्ये अजित पवार आणि शरद पवार एकमेकांना तीनदा भेटतात. पहिली भेट होती साताऱ्यात, दुसरी भेट होती जय पवार यांच्या साखरपुड्यात आणि तिसरी भेट होती पुण्यामध्ये. या सगळ्या लागोपाठ होणाऱ्या भेटी शरद पवारांची होत असलेली नरमाईची भाषा, अजित पवारांकडून काकांचे घेतलेले आशीर्वाद आणि मी काकांच्या आशीर्वादाशिवाय काहीच करत नाही, काकांच्या आशीर्वादाने आमचं बरं चाललंय हे सांगण्याचा टायमिंग सांगतोय की अजित पवार आणि शरद पवार आता मनोमिलनासाठी तयार झालेत. पण प्रश्न तोच की हे मनोमिलन फक्त दाखवण्याचा भाग आहे की हे मनोमिलन सुरुवातीपासूनच होतं. रोहित पवार म्हटलेत की कौटुंबिक विचार केला तर आम्ही एक आहोतच, पण कौटुंबिक व्यतिरिक्त सुद्धा आम्ही आणखी जवळ येण्याची गरज आहे आणि हे एकत्रीकरण फक्त एकच व्यक्ती करू शकतात, त्या म्हणजे सुप्रिया सुळे. आणि सुप्रिया सुळेंनी सांगितलंय की मिया बेबी राजी तो क्या करेगा काजी, म्हणजे जर शरद पवार आणि अजित पवार जर राजी असतील तर माझा त्यासाठी कुठलाही प्रश्न नसेल. यामध्ये आणखी एका व्यक्तीचा पॉलिटिकल गेम होतोय, ज्यांनी खूप खस्ता खाऊन एक राजकीय टप्पा गाठला होता, ते नाव म्हणजे जयंत पाटील. गेल्या काही दिवसांपासून जयंत पाटील पूर्णतः राष्ट्रवादीतून गायब झाल्यासारखं दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रवक्त्यांची जी यादी तयार करून नियुक्ती देण्यात आली होती त्या प्रवक्त्यांच्या याद्याच रद्द करण्यात आलेल्या आहेत. या सगळ्यांमध्ये जयंत पाटील कुठेच नाही आहेत. आणि आता अजित पवार आणि शरद पवार यांच्या मनोमिलनाच्या चर्चा ह्या जयंत पाटलांपर्यंत गेल्या नसतील. मग जयंत पाटलांना आज एक गोष्ट त्यांच्या मनात कुणकुण करणारी नक्कीच असेल की ज्या दिवशी अजित पवारांनी बंड केलं त्याच दिवशी जर मी त्यांच्या बंडात सहभागी होत होतो तर काय फरक पडणार होता. तसंही काका आणि पुतणे तर आतून एक होतेच की, मग माझ्या एकट्याचं किंवा त्यांच्यासोबत आणखी लोकांचं नुकसान का? आज जयंत पाटील जर त्यावेळी अजित पवारांसोबत जात होते तर ते 1.5 वर्ष आणि आताही मंत्री राहिले असते. मात्र जयंत पाटील शरद पवारांसोबत निष्ठा दाखवत बसले आणि जयंत पाटलांच्या हाती काहीच लागलं नाही. प्रदेशाध्यक्ष पदावरती राष्ट्रवादी काँग्रेसनंच प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत. जयंत पाटील यांना काढण्याची भाषा करू लागलेत. याचा अर्थ पवारांनी पद्धतशीरपणे बाकी सगळ्यांना चुना लावून अजित पवारांसोबत सेटिंग करायचं ठरवलंय. आता बारी आली आहे उद्धव ठाकरेंची. आता उद्धव ठाकरेंची बारी कशी आली आहे ते समजून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा या यावेळी मीडियाने सुरू केलेल्या नाही आहेत, तर या चर्चांनाच मूळ प्रारंभ आधार दिलेला आहे दोन्ही ठाकरेंनी. इकडून राज ठाकरेंनी टाळी वाजवली आणि दुसरीकडनं उद्धव ठाकरेंनी त्याला प्रतिसाद दिला. दोघेही सध्या परदेशात आहे आणि चर्चा अशीही सुरू आहे की आता युतीची चर्चाच परदेशामध्ये होती की काय. जर उद्या अजित पवार आणि शरद पवार एक होत आहेत तर हा प्रश्नच संपून जातोय की राज ठाकरेंना महाविकास आघाडीत सामील कसं करून घेतलं जाईल. जर शरद पवारच अजित पवारांसोबत जाणार असतील तर ही महाविकास आघाडीच बरखास्त होते आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे ही एक स्वतंत्र पक्ष आणि स्वतंत्र युती तयार होते. याही पुढे जाऊन जरीही असं वाटत असलं की आजच्या घडीला पवारांनी ठाकरेंना चुना लावलाय, पण पुढे जाऊन याच्या हाती आलेली माहिती आपल्या अशी असू शकते की जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एक होत आहेत तर मात्र दोन्हीही पवारांना चुना लावला जाऊ शकतोय. आता या सगळ्या गोष्टींमध्ये एकनाथ शिंदेंची भूमिका सुद्धा निर्णायक ठरणार आहे. लक्षात घ्या, अजित पवार आणि एकनाथ शिंदेंचं चांगलं सूत जुळत नाही, पण शरद पवार आणि एकनाथ शिंदेंचं सूत चांगलं जुळतंय. त्यामुळे पुढचं राजकारण बदलताना तुम्हाला नक्कीच दिसेल. आणि त्याही पलीकडे जाऊन सांगायचं जर ठरलं तर आता उद्धव ठाकरेंनाच ही बारी खेळावी लागणार आहे. जर शरद पवार अशारित्या चुना लावणार असतील तर उद्धव ठाकरेंना मागं राहण्यात अर्थ नाहीये. उद्धव ठाकरेंना कितीही नाही म्हटलं तरी टिकवून राहून राज ठाकरेंसोबत युती करावीच लागणार आहे, तरच पुढे जाऊन उद्धव ठाकरेंना खेळायला स्कोप उरतोय. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं बघता? तुम्हालाही असं वाटतंय का की पवारांनी पद्धतशीरपणे ठाकरेंना चुना लावलाय? कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.